नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण yara कंपनीची जी नवीन सिरीज असेल किंवा जी fertiliserची नवीन खते आले आहेत की ज्याच्यामध्ये yara rega सतरा झिरो सतरा असेल किंवा बारा झिरो तेवीस असेल, या खताविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण yara कंपनीच्या yara rega सतरा झिरो सतरा या खताविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये आपणाला कशा पद्धतीने अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन किंवा अन्नद्रव्ये पाहायला मिळतात, त्याची वापरण्याची योग्य वेळ कोणती, वापरण्याचं प्रमाण असेल, कोणत्या स्टेजला वापर करावा, किती प्रमाणात करावा, आपण को त्याचा वापर हा कोणकोणत्या पिकामध्ये करू शकतो, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. आपणाला जी yara कंपनीचे सतरा झिरो सतरा yara rega सतरा झिरो सतरा हे खत पाहायला मिळतं की ज्याच्यामध्ये आपणाला एकास एक हा रेशो पाहायला मिळतो. याच्यामध्ये आपणाला जसं पाहायला मिळतं की नत्र व पोटॅश आपणाला पाहायला मिळतं, त्याचबरोबर आपणाला याच्यामध्ये सतरा टक्के नत्र पाहायला मिळतो, सतरा टक्के आपणाला पोटॅश पाहायला मिळतो. त्याबरोबरच आपणाला सहा टक्के याच्यामध्ये पॉलिफॉस्फेट स्वरूपातील फॉस्फरस हा आढळून येतो. त्याच्याबरोबर सोबतच आपणाला याच्यामध्ये एकूण सात अन्नद्रव्यांचं मिश्रण असेल किंवा सात अन्नद्रव्य आपणाला पाहायला मिळतात. मग याच्यामध्ये आपणाला नत्र सतरा टक्के, सहा टक्के आपणाला पॉलिफॉस्फेट स्वरूपातील फॉस्फरस, त्याबरोबरच आपणाला सतरा टक्के पोटॅश, मॅग्नेशियम हे झिरो पॉईंट सात टक्के, सल्फर हा पंधरा टक्के, झिंक हे झिरो पॉईंट झिरो आठ टक्के व बोरॉन हे झिरो पॉईंट झिरो आठ टक्के याच्यामध्ये पाहायला मिळतं. आपण रोपं लागण केली किंवा आपण भाजीपाला पिकांची लागण केली, त्याच्यानंतर व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी किंवा चांगल्या पद्धतीने रोपांची वाढ होण्यासाठी, ग्रोथ घेण्यासाठी आपण सुरुवातीच्या काळात म्हणजे स्टार्टर ग्रेड जरी म्हणलं तरी काही अडचण नाही. आपण रोपं लागण केली, व्यवस्थित रोपं सेट झाली, दुसऱ्या आळवणीनंतर आपण याचा वापर हा आपण आपण ड्रेंचिंगसाठी किंवा आपण ड्रिप इरिगेशनसाठी करू शकतो. ड्रिप इरिगेशनसाठी आपणाला वापरायचं असेल तर आपणाला एकरी तीन ते चार किलो ड्रिपद्वारे द्यायचं आहे. ते कोणतंही पीक असो, याच्यामध्ये सुरुवातीला आपणाला जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असेल, चांगला फुटवा मिळवायचा आहे, चांगला शेंडा मिळवायचा आहे, त्यावेळी आपण याचा वापर हा करू शकतो. याच्यामध्ये आपणाला याचा पी एच हा चार ते पाचपेक्षा कमी आहे की ज्यामुळे आपणाला पूर्णपणे झाडाला अपटेक करायला किंवा अवे अवेलेबल व्हायला कोणताही प्रॉब्लेम येत नाही. पूर्णपणे झाड याची जे मिश्रण देणार आहे किंवा जे खतं देणार आहे ते संपूर्णपणे आपणाला अपटेक झालेलं पाहायला मिळतं. तसंच शंभर टक्के आपणाला सोल्युबिलिटी पाहायला मिळतं, म्हणजे जर आपण पाण्यामध्ये टाकलं तर पूर्णपणे हे विरघळलेलं आपणाला पाहायला मिळतं. कोणत्याही प्रकारची राहाड राहणे किंवा व्यवस्थितरित्या न विरघळणे, त्यामुळे आपणाला ड्रिपला ड्रिप चॉकअप होणे किंवा ड्रिपला आपणाला सोडण्यासाठी त्रास होणे अशी कोणतीही समस्या आपणाला जाणवणार नाही. याचा पी एचसुद्धा कमी आहे. लो पी एच असल्यामुळे पिकाला अवेलेबल हे कमी कमी कालावधीत व पूर्णपणे जे अन्नद्रव्य आहे ते पूर्णपणे पिकाला अवेलेबल झालेले पाहायला मिळतात. याचा वापर लागण केली किंवा रोपांचं आपण प्लांटेशन केलं, त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या ड्रेंचिंगमध्ये आपण वापर करू शकतो. तसेच ड्रिप इरिगेशनद्वारे जर वापर करणार असो तर तीन ते चार किलो आपण एकरी ड्रिपद्वारे व्यवस्थित बेड भिजवून देऊ शकतो की ज्यामुळे आपणाला.
सुरुवातीला जे आपल्या पिकाची किंवा आपल्या रोपांची जोमदार वाढ होणे, चांगल्या पद्धतीने फुटवा निघणे, काळोखी राहणे, ही शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीने काळोखी राहणे, त्याचबरोबर आपणाला चांगल्या प्रकारे हेल्दी किंवा रोगप्रतिकारक क्षमता असेल किंवा चांगल्या रीतीने आपणाला प्लॉटची डेव्हलपमेंट करण्यासाठी आपण YARA REGA सतरा झिरो सतरा या खताचा वापर हा करू शकतो. याचं मार्केटमध्ये पॅकिंग हे आपणाला पंचवीस किलोमध्ये अवेलेबल आहे. पंचवीस किलोचा हा सरासरी रेट आपणाला चार हजारपर्यंत आपल्याला पंचवीस किलोची बॅग मार्केटमध्ये मिळून जातं. याचा सुरुवातीला आपणाला वापर करायचा म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी चांगल्या पद्धतीने प्लॉटची डेव्हलपमेंट करण्यासाठी किंवा स्टार्टर ग्रेड आपण म्हणू शकतो. सुरुवातीला आपल्याला चांगल्या पद्धतीने फुटवा मिळवण्यासाठी, रोपांची वाढ करण्यासाठी याचा वापर करू शकतो. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण जी बारा झिरो तेवीस की ज्याला आपण व्हेजिटेटिव्ह ग्रोथपासून पुढं म्हणजे मॅच्युरिटी स्टेजपर्यंत आपण याला वापरू शकतो, त्याच्याविषयी आपण पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. त्याचा वापर कधी करायचा, कशा पद्धतीने करायचा, कोणकोणत्या पिकामध्ये करू शकतो, याच्याविषयी आपण पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.